ही आहेत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवेंच्या कार्यक्रमातली दृश्य. रिकाम्या खुर्च्या, नागरिकांबरोबरच आपल्याच माणसांनी अगदी स्वतःच्या मुलांनी फिरवलेली पाठ, यामुळे सध्या दानवेंच्या या कार्यक्रमाची चर्चा होतीये. जालन्यात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या कार्यक्रमात इतर पक्षांसह नागरिकांनी पाठ फिरवल्याचं बघायला मिळालं. जालन्यात रेल्वे कोच देखभाल व सुविधा अर्थात पीट लाईनचं दानवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शंभर कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून उद्घाटनाच्या कार्यक्रमावर रेल्वे विभागानं लाखो रुपये खर्च केलेत. मात्र या कार्यक्रमाला इतर पक्षांच्या नेत्यांसह नागरिकांनीही पाठ फिरवल्याचं दिसून आलं. त्यांच्या स्वतःच्याच पक्षाचे आमदार देखील गैरहजर होते. यात बबनराव लोणीकर, नारायण कुचे हे आलेच नव्हते. अगदी आमदार संतोष दानवे देखील आले नव्हते. कैलास गोरंट्याल हे देखील अनुपस्थित होते.
पायाभूत सुविधा उपलब्ध होणार नाहीत तोपर्यंत जिल्ह्याचा विकास होत नाही. त्यामुळे आपण रेल्वे विभागासह विद्युत, सिंचन, रस्त्यांची अधिकाधिक कामं करण्यावर भर दिला आहे. त्यातून पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुढील काळ हा अमृत महोत्सवाचा काळ असल्याचं सांगितलं आहे. या काळात देशाच्या सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करण्यावर त्यांचा भर राहणार आहे. यात आपण सहभागी व्हावं असं आवाहन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी केला होता. पीट लाईन सुरू झाल्याने जालना रेल्वे स्थानकातून नवीन रेल्वे सुटणार असल्याचं देखील ते म्हणाले. जालना येथील रेल्वे स्टेशनच्या परिसरात शंभर कोटी रुपये निधीतून बांधण्यात आलेल्या पीट लाईनचं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी रेल्वे विभागाच्या डी आर एम नीता सरकार, माजी आमदार अरविंद चव्हाण, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, उद्योजक घनश्याम गोयल, बद्री पठाडे, सिद्धिविनायक मुळे, भास्कर दानवे आदींची उपस्थिती होती. जोपर्यंत पीट लाईनची सुविधा उपलब्ध होणार नाही तोपर्यंत जालन्यातून नवीन गाड्या सोडणं शक्य नव्हतं. पीट लाईनमुळं जालना येथून नवीन गाड्या सोडता येणार आहेत. जालन्यात कामाला येणाऱ्या बिहार, उत्तर प्रदेशातील कामगारांसाठी सुरू झालेली छपरा गाडी महत्त्वाची ठरणार आहे. तिरुपती, जनशताब्दी, वंदे भारत जालन्यातून सुरू करण्यात आली आहे. मनमाड, नांदेड येथून गाड्या मेंटेनन्ससाठी येणार आहेत, त्यामुळे रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. जालन्यासोबतच छत्रपती संभाजीनगर येथेही पीट लाईन झाल्याचं दानवे यांनी सांगितलं आहे. संजय देठे यांनी सूत्रसंचालन केलं आणि यावेळेस पदाधिकारी, नागरिकांची उपस्थिती होती. तोच आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे.
तर हा मौलाचा दगड रोवला गेला असं चव्हाण म्हणाले. जिल्ह्याच्या इतिहासात आज एक मौलाचा दगड रोवला गेला. Raosaheb Danve यांच्या प्रयत्नातून अनेक रेल्वे गाड्या सुरू झाल्यात. पीट लाईन महत्त्वाची ठरणार आहे. सात आठ वर्षाच्या कालखंडात जिल्ह्याचा गतीने विकास झाला. यापुढेही जिल्ह्याच्या विकासाचा आलेख हा वाढतच राहील असा विश्वास माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी यावेळेस उपस्थित केला. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला लोकमत यांच्या सौजन्याने दाखवलाय. लोकमत यांनी हा व्हिडिओ त्यांच्या ऑफिशियल हँडलवरनं प्रकाशित केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण व्हिडिओ तुम्ही लोकमत या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. अगदी काही थोड्या वेळापूर्वीच हा व्हिडिओ पब्लिश करण्यात आलेला आहे. मंडळी, Raosaheb Danve जालना आणि जालन्याचं राजकारण तसेच जालना लोकसभा मतदारसंघाचं राजकारण हे Raosaheb Danve यांच्या अवतीभोवतीच फिरतात. आता लोकसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर लोकमतने ज्या पद्धतीने हा व्हिडिओ सर्व केलेला आहे, निश्चितच ते कारण आणि आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते पुढचं कारण, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, भिन्न बाबी आहेत. परंतु ज्या पद्धतीने एखादा शासकीय कार्यक्रम असेल त्या शासकीय कार्यक्रमांना त्या त्या जिल्ह्यातल्या आमदारांना निमंत्रित करणं हा शासकीय प्रोटोकॉल आहे असं Raosaheb Danve यांनी त्यांच्या या मुलाखतीत सांगितलेलं होतं. तर Raosaheb Danve यांच्या कार्यक्रमाला खुर्च्या रिकाम्या अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. मंडळी, खुर्च्या रिकाम्या का होतात? काही दिवसांपूर्वीच एक उदाहरण आहे. हिंगोली येथे शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, शासन आपल्या दारी. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला देखील खुर्च्या रिकाम्या बघायला मिळाल्या. असंख्य वेगवेगळ्या गोष्टी तिकडे करण्यात आलेल्या होत्या. लालपरी, आपली सगळ्यांची लालपरी ही तिकडे मोफत येण्या जाण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली होती. तरी देखील जिल्ह्यातल्या लाभार्थी नागरिकांनी तिकडे येण्यास पसंती दर्शवली नाही किंवा जे काही आले ते मोजके आले. तर असं का घडतंय, याच्या मागची कारणं काय काय आहेत? तर निश्चितच याच्या मागची कारणं ही अत्यंत महत्त्वाची आहे. सगळ्यात अगोदर तर आता लोकसभा निवडणुका येऊ घातल्यात आणि या निवडणुकांच्या दरम्यान राजकीय नेत्यांचं किंवा जे पुढारी आहेत त्या पुढाऱ्यांचं येणं जाणं हे वाढणार आहे. आणि या दरम्यान मराठा समाज आणि मराठा समाजाने आरक्षण या मुद्द्यावरून आता राजकीय नेत्यांना, पुढाऱ्यांना कोंडीत पकडण्याचं काम सुरू केलं आहे. निश्चितच पुढाऱ्यांसाठी ही एक डोकेदुखी आहे. दहा टक्क्याचं आरक्षण हे जाहीर झालेलं आहे, पण हे आरक्षण टिकणार नाही. आम्हाला सगळे सोयरे या माध्यमातून आरक्षण पाहिजे आणि ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील तसेच मराठा समाज ठाम झालेला आहे. आणि त्या दरम्यान एस आय टी चौकशी आणि इतर वेगवेगळ्या गोष्टी देखील राज्यामध्ये घडत आहेत. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींमध्ये खुर्च्या रिकाम्या हा एक वेगळा टॉपिक आहे, पण त्याचबरोबर हे मुद्दे, येणारं राजकारण, येणारी लोकसभा निवडणूक या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आता व्यवस्थित सगळं राजकारण आपल्याला बघायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.